आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, रणदिवेंच्या घरामध्ये रामनवमीचा उत्सव साजरा होणार असतो आणि म्हणून मग त्यासाठी विक्रांत आणि शर्वरीसुद्धा खूप छान तयार होऊन आलेले असतात. गुरुजी आल्यानंतर पूजेला सुरुवात होते, तर गुरुजी विचारतात की पाळणा कोण हलवणार आहे? तेव्हा मग जानकी म्हणते, ही माझी नणंद आहे शर्वरी आणि शर्वरी वंस तुम्हीच पाळणा हलवा. शर्वरीला पाळणा हलवण्याचा मान मिळाल्यानंतर शर्वरी खूपच खुश होते. तर शर्वरी आणि विक्रांत दोघेजण पाळणा हलवत असतात. सगळेजण खूपच खुश असतात, घरामध्ये आनंदाचं वातावरण असतं. परंतु इतक्यातच आजी मध्येच म्हणते की शर्वरी, आता तुझा पण पाळणा घरामध्ये लवकर हलू दे. त्याचं काय आहे, तुझ्या लग्नाला दोन वर्ष झाली, आतापर्यंत पाळणा हलायला पाहिजे होता, नाहीतर तुझं काही खरं नाही बघ. तर आजीनी असं बोलल्यानंतर शर्वरीला खूप वाईट वाटतं, तिला रडायला येतं आणि शर्वरी तिथून उठून निघून जाते. शर्वरी रडत गेल्यानंतर आजी असं का बोलल्या म्हणून सगळ्यांना घरात खूप वाईट वाटलेलं असतं. जानकी आजीला म्हणते, आजी तुम्ही असं म्हणायला नको होतं, तिची मनस्थिती समजून घ्यायला पाहिजे होती. आणि मग जानकी शर्वरीची समजूत काढायला जाते. तर मग अवंतिका सौमित्राला म्हणते, या आजींना सुद्धा ना ऐश्वर्यासोबत पाठवायला पाहिजे होतं, बघितलंस ना कसं बोलल्या त्या, त्यांना किती वाईट वाटलं असेल, रडत असतील बिचाऱ्या त्या. मग गुरुजी म्हणतात, आता पाळणा कोण हलवणार आहे? तेव्हा सुमित्रा म्हणते, पाळणा शर्वरीच हलवेल, मला खात्री आहे जानकी तिची समजूत काढून नक्की आणेल तिला. तर शर्वरी खोलीमध्ये रडत गेलेली असते, तिच्या पाठोपाठ जानकी जाते आणि शर्वरीची समजूत काढत असते. शर्वरी म्हणते, वहिनी बघितलंस ना, ज्या गोष्टीचा मला त्रास होतो आजी नेमकं तेच बोलली, मी उगाच आले तुमच्या घरात, माझ्यामुळे तुमच्या पूजेमध्ये विघ्न आलं. तेव्हा जानकी म्हणते, असं का बोलताय वंस तुम्ही, हे घर तुमचंच आहे ना? त्यावर शर्वरी म्हणते, नाही, ज्या घरामध्ये मला माझीच माणसं टोचून बोलतील ते घर माझं कसं असेल? तेव्हा जानकी म्हणते, तुम्हाला माहिती आहे ना आजींचा स्वभाव. तेव्हा शर्वरी म्हणते, अगं माझी सासू पण मला जेव्हा भेटेल ना तेव्हा ह्याच शब्दांवरून ह्याच गोष्टीवरून मला टोचून बोलत असते, त्याचाही त्रास होतोच मला आणि इथं सुद्धा तेच. तेव्हा जानकी म्हणते, आम्हा सगळ्यांना माहिती आहे तुम्ही प्रयत्न करताय ते. तेव्हा शर्वरी म्हणते, प्रयत्न तेव्हाच महत्त्वाचे ठरतात जेव्हा त्यांना यश येतं. जोपर्यंत एक बाई I होऊ शकत नाही तोपर्यंत ती चांगली बाई होऊ शकत नाही का? मग जानकी म्हणते, वंशू तुम्हाला एक गंमत सांगू का? मला माहिती आहे की प्रत्येक बाईचं आई होण्याचं स्वप्न असतं, परंतु जरी आपण बाळाला जन्म देत असलो तरी बाळसुद्धा आपल्याला पहिल्यांदा निवडतं आणि मला खात्री आहे बाळ तुम्हाला नक्की निवडेल. आणि आज तर रामनवमी आहे, रामाच्या जन्माचा दिवस, इतक्या चांगल्या दिवशी तुम्हाला पाळणा हलवण्याचा मान मिळतोय, तो तुम्ही असाच सोडाल का? आणि मला खात्री आहे आज हा पाळणा तुम्ही हलवला ना की तुमचाही अंकुर फुलेल, तुमच्याही घरी लवकरच पाळणा हलेल. जानकीने असं बोलल्यानंतर शर्वरी खूपच खुश होते आणि म्हणते, वहिनी खरंच? तेव्हा जानकी म्हणते, हो खरंच, मला खात्री आहे. आणि मग शर्वरी खुश होऊन जानकीसोबत खाली पाळणा हलवण्यासाठी जाते.